दादाजी भुसे यांची मानस आयुर्वेदिक सेवा केंद्रास सदिच्छा भेट. आज पिंपळनेर दौऱ्यावर असताना शालेय शिक्षण मंत्री ना. श्री दादाजी भुसे यांनी सटाणा येथील मानस आयुर्वेदिक सेवा केंद्रास सदिच्छा भेट दिली. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे आणि सुसज्ज असे हे मानस आयुर्वेद पंचकर्म सेवा केंद्र म्हणून प्रसिद्ध आहे. या आयुर्वेदिक सेवा केंद्रामुळे असंख्य नागरिकांना आरोग्य लाभ मिळत असून, आयुर्वेद चिकित्सा क्षेत्रात हे केंद्र एक आदर्श मानले जाते. या भेटीदरम्यान ना. दादाजी भुसे यांनी तेथील सेवा, सुविधा आणि कार्यपद्धतीविषयी सविस्तर माहिती जाणून घेतली तसेच संस्थेच्या कार्याचे कौतुक.